उद्धव बाळासाहेब ठाकरे Kolhapur जिल्हा करवीर पूर्व भागात नशेच्या विळख्यात वाचवणे व नशा विक्री करता त्यांच्या कठोरात कठोर कारवाई करावी या मागणीचे निवेदन गांधीनगर पोलीस ठाणे API Tanpure साहेब यांना देण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले म्हणाले की नशेच्या विळख्यात सापडले मोडशिंगी, उंचगाव, सरनोबतवाडी, गांधीनगर येथील युवक यांना वाचवणे व जे विक्री करतात त्यांच्या कठोरात कठोर कारवाई करावी, त्यांच्यावर कारवाई करावी, कारण एक व्यक्ती व्यसनी बनला तर अखंड कुटुंबच उद्ध्वस्त होतं. गांधीनगर येथे युवा नशेच्या विळख्यात मोठ्या प्रमाणात सापडलेले आढळून येत आहेत व उचगावजवळ जवळ असलेल्या भागात नशेच्या विळख्यात युवक सापडत आहेत. उपजिल्हा प्रमुख समन्वयक श्री विक्रम चौगले बापू म्हणाले की नशा विक्री करणाऱ्यांनी आता 14 ते 15 वर्षाच्या मुलांना आपल्या जाळ्यात ओढू पाहत आहेत. गुन्ह्यात वापरून घेतले जात आहे का हे तपासून पाहिले पाहिजे. तरी पालक जनतेने पुढे येऊन पोलीस प्रशासनांना मदत करावी. कोणीही नशा विक्री करताना निदर्शनास आले तर पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन केले व PI Tanpure साहेब यांनी सांगितले की आमची नशाखोरांविरोधात धडक मोहीम चालू आहे, तरी नागरिकांनी सहकार्य करावे. PI Tanpure साहेब यांनी निवेदन स्वीकारले. या निवेदनात प्रमुख उपस्थिती शिवसेना जिल्हा प्रमुख रविकिरण इंगवले, उपजिल्हा प्रमुख समन्वयक श्री विक्रम चौगले बापू, उंचगाव ग्रामपंचायत सदस्य विराग करी, फेरीवाली संघटनेचे बाळासाहेब नलवडे, वाहतूक सेनेचे तालुका प्रमुख दत्तात्रय फराकटे, महेश खांडेकर, अक्षय परीट, आकाश शिंदे, प्रमोद शिंदे, अजित पाटील, राम पाटील, शिवाजी लोहार, धनंजय पाटील, गजानन येडूरकर आदी शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.